जिल्हा परिषद सांगली, पोखरणी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. आवडी चॅनेलवरून सर्वांना नमस्कार. या ठिकाणी घवघवीत यशाचा धमाका आपणा पुढं सादर करत आहे. Brain Development Scholarship Examination, short form आहे BDS परीक्षा, इयत्ता दुसरी, सन 2023-24. गुणवत्ताधारक विद्यार्थी तुलसी राजेंद्र पाटील, 100 पैकी 94 गुण. चिरंजीव शिवप्रसाद महेश पाटील, 100 पैकी 93 गुण, सिल्वर मेडल प्राप्त. आरोही सचिन पाटील, आरोही सचिन पाटील, 100 पैकी 88 गुण, ब्रॉन्झ मेडल प्राप्त. कुमार श्रिया सचिन उबाळे, 100 पैकी 87 गुण. यशाचा डबल धमाका. National Scholarship Search Examination NSSE परीक्षा सन 2023-24. तुलसी राजेंद्र पाटील, 200 पैकी 180 गुण मिळवून यशस्वी. सर्व विद्यार्थ्यांनी मिळवलेल्या घवघवीत यशाबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन. वर्ग शिक्षिका श्रीमती विद्या विठ्ठल चव्हाण, शुभेच्छुक मुख्याध्यापिका, सर्व शिक्षक, शाळा व्यवस्थापन समिती, पालक व ग्रामस्थ पोखर्णी. एकच ध्यास, गुणवत्ता विकास. एकच ध्यास, गुणवत्ता विकास. जिल्हा परिषद शाळा पोखर्णी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. टॅलेंट सर्च एक्झामिनेशन 2023-24, TSE परीक्षा, इयत्ता दुसरी, गुणवत्ताधारक विद्यार्थी. जिल्हा गुणवत्ता यादी. चिरंजीव शिवप्रसाद महेश पाटील, 150 पैकी 122, जिल्ह्यात 126. अंजली अंकुश ताटे, 150 पैकी 112 गुण, केंद्रात दुसरा क्रमांक.
आरोही सचिन पाटील, 150 पैकी 110 गुण, केंद्रात तिसरा क्रमांक. चिरंजीव जयराज रवींद्र जाधव, 150 पैकी 106 गुण, केंद्रात पाचवा क्रमांक. वर्ग शिक्षिका श्रीमती विद्या विठ्ठल चव्हाण, शुभेच्छुक मुख्याध्यापिका, सर्व शिक्षिका, शाळा व्यवस्थापन समिती, पालक व ग्रामस्थ पोखर्णी. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन.
लाईट जाणार नाही याची काळजी घ्यावी. आपला कार्यक्रम, आपल्या लहान मुलांचा कार्यक्रम ही आपल्या गावची शान असते आणि आपल्या गावच्या सन्मानामध्ये कोण महात्मा ज्योतिराव फुले यांची सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमांना होत आहे. कार्यक्रमाची या ठिकाणी सुरुवात झाली आहे. श्रीफळ वाढवून या ठिकाणी शाळा व्यवस्थापन समिती तर सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं खुर्ची जी आहे ती आपण स्टेजवरून बाहेर काढायची आहे. पहिला चला, पहिल्या गाण्याच्या विद्यार्थ्यांना तयार व्हायचं आहे.
Okay okay okay.
चला, पहिलं गाणं आहे मोरया रे मोरया रे. मोदकाप्रमाणे गोड असावेत. आजचा हा आपला कार्यक्रम तितकाच गोड व्हावा म्हणून श्री गणेशाला नमन करण्यासाठी आमचे बालचमू येत आहेत. Now presenting new sensational one and only जिल्हा परिषद शाळा पोखर्णी, प्रेझेंटिंग जल्लोष चिमुकल्यांचा. जोरदार टाळ्यांचा गजर होऊन जाऊन द्या. पहिलं गीत आहे मोरया रे मोरया रे. 1 1 2 3 स्टार्ट.
ही धरती हे अंबर तुझे गुण गाती, हे तारे हे वारे तुझे नाम घेती. ही धरती हे अंबर तुझे गुण गाती, हे तारे हे वारे तुझे नाम घेती. विश्वाचा पालक तू नायक गणांचा, गुणातीत गुणमय तू गुरु ज्ञानदाता. विश्वाचा पालक तू नायक गणांचा, गुणातीत गुणमय तू गुरु ज्ञानदाता.
जो शरण तुला आला त्याचा उद्धार तू केला. जो शरण तुला आला त्याचा उद्धार तू केला. चला मिळून सारे बोला, बाप्पा मोरया, बाप्पा मोरया. दृष्टी तुझीच रे देवा, दृष्टी तुझीच रे देवा, सृष्टी तुझीच रे देवा, सृष्टी तुझीच रे देवा, दुनिया तुझीच रे देवा. बाप्पा मोरया, बाप्पा मोरया. धमा धमा वाजे गजा ढोल, छन छन छना छना रे जिमचा ताल. ढम ढम ढमा ढमा वाजे गजा ढोल, छन छन छना छना ले जिमचा ताल. दुःख हरता तू देव गजानन.
जोरदार टाळ्यांचा गजर होऊन जाऊन द्या.
शक्ती माझी रे तू देवा, भक्ती माझी रे तू देवा, शक्ती माझी रे तू देवा, भक्ती माझी रे तू देवा, दुनिया तुझीच रे देवा. बाप्पा मोरया, बाप्पा मोरया.
रूप तुझे प्रेमे आलिंगन आनंद पूजिन भावेन वाणीन म्हणे नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्व मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृति स्वभावात् करोमि यद्यत् सकल परस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरि श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचन्द्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
खारी आपली राजकुमारी आहे.
लाडाची ग, प्रेमाची ग, एकुलती एक या बिस्किटाची खारी ग, उधारीच्या
बहीण भावांच्या नात्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊन द्या.
राजकुमारी ग, जिंदगी
आपल्या टाळ्या हेच आमचं टॉनिक आहे. जोरदार टाळ्यांचा गजर होऊन जाऊन द्या.
रे, उजळतय जग तू दिसल्यावर माझी खारी रे.
टेक्निकली प्रॉब्लेम आलेला आहे, थोडं समजून घेऊया. तुम्ही टाळ्या वाजवना त्यामुळे असा प्रॉब्लेम यायला लागला. टाळ्या वाजवा जरा. हे बघा, पायनॅपलच्या रसाला ज्यूस म्हणतात, पायनॅपलच्या रसाला ज्यूस म्हणतात आणि कोण टाळ्या वाजवत नाही त्याला कंजूस म्हणतात. टाळ्या वाजवा. शिट्टी वाजवायची नाही, आपण तमाशाच्या फडात उभं नाही, आपण टाळ्याच वाजवायच्या फक्त.